उपजिल्हाधिकारी यांना किती पगार असतो, In-Hand Salary किती भेटते, Allowances कोणते कोणते भेटतात आणि किती पैसे कपात केले जातात याच्याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर Ignite अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. तर आज आपण उपजिल्हाधिकारी यांना In-Hand Salary किती मिळते त्याच्याविषयीची माहिती जी आहे तर ते जाणून घेणार आहोत. Ignite अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला MPSC, राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्ह आणि UPSC याच्या सर्व बॅचेस, ऑनलाईन बॅचेस जे आहेत तर ते उपलब्ध आहेत. अधिक माहितीसाठी तुम्ही आपलं Ignite अकॅडमीचं ॲप डाउनलोड करा, तसेच या दिलेल्या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता. तर सगळ्यात आधी जे तुमची सॅलरी स्लिप असते त्याच्यावर या सगळ्या डिटेल्स असतात. मग तुमचं नाव असेल, date of joining, date of retirement, त्याच्यानंतर पे कमिशन आणि मेन म्हणजे तुमचं लेवल काय आहे. बघा, हे जे deputy collector असतो, हा उपजिल्हाधिकारी असतो, याचं सगळ्यात जास्त वेतन असतं. याची वेतन श्रेणी आहे S20, 56,100 तर 1,77,500 एवढं या दरम्यान जे आहे याचं वेतन असतं. आणि याचं जे मूळ बेसिक पे असतं तर ते इथून सुरू होतं 56,500 आणि याच्यामध्ये दरवर्षी इन्क्रीमेंट होतो ते 1,77,500 पर्यंत जे आहे तर ते जातं. आता हे याचं ब्रेकअप नेमकं कशा पद्धतीने असतं ते आपण घेतलेले, हा एक अंदाजित आकडा आहे, अशाच पद्धतीने एक्झॅक्टली भेटेल असं नसतं. बघा, सगळ्यात आधी तुमचं 56,100 हे बेसिक पे असतं, त्याच्यावर HRA असतो. मे बी तुम्ही हा व्हिडिओ जर नंतर पाहत असाल तर HRA वाढेल आणि त्याच्यामुळे सॅलरी पण वाढून जाते, तर ती जवळपास 15,147 रुपये येईल. DA जर पाहिला, डिअरनेस अलाउन्स, तो 17,319 रुपये येईल. DA म्हणजे त्याला काय म्हणतात, महागाई भत्ता, महागाई भत्ता असतो तो. पुढे CLA असतो 300 रुपये, ग्रॉस ऍडजस्ट असतो 10,289 रुपये आणि T असतो ट्रान्सपोर्ट अलाउन्स तो असतो 54, पुढे 5,400 आणि एकूण जर पाहिलं 1,04,627 रुपये एवढं तुमचं टोटल पेमेंट होतं. मग 1 लाखाच्या पुढे तुमचं पेमेंट जातं, मग In-Hand 1 लाख येतं का? नाही, लक्षात घ्या. कपात पण काहीतरी केली जाते ना. बघा, प्रोफेशनल टॅक्स 200 रुपये, GIS हा इन्शुरन्सचे असतात 320 रुपये, डिडक्शन ऍडजस्टमेंट हे जे आधी जे दिलं तुम्हाला तेच पुन्हा कापून घेतलं जातं 10,289 रुपये. हे DCPS राहतं, जे तुमचं पेन्शन असतं, पेन्शनचं कापलं जातं. स्टॅम्प रेव्हेन्यू 1 रुपये. बघा, हा ऍडजस्ट असतो, हा असतो DCPS 7,350 रुपये आणि हे खऱ्या अर्थाने तुमचं पेन्शनसाठी एवढं कट केलं जातं. 18,160 रुपये तुमचं काय बनतं, हे कपात बनतं, जे तुमच्या ओरिजिनल पेमेंट मधून कापलं जातं. आणि नॉन गव्हर्नमेंट रिकव्हरीज ह्या 0 रुपये असतात, या काही कापल्या जात नाही. टोटल नेट जी समरी जर आपण पाहिली तर याच्यामध्ये काय दिसतं, बघा, जवळपास 1 लाख पर्यंत तुमचा हा पगार जातो, परंतु त्या पगारातून 18,000च्या आसपास तुमची कपातही होते आणि हातात जर पाहिलं जवळपास 86,000 रुपये In-Hand Salary जी आहे तर ती येत असते आणि ती खूप चांगली सॅलरी. हे जेव्हा पहिल्या वर्षी असते तेव्हा दुसऱ्याच वर्षी तुम्ही आणखी वाढून जाते, 90-95 पर्यंत जाते, म्हणजे येत्या 4-5 वर्षात तुमची 1 लाख प्लस असते आणि जेव्हा तुम्ही रिटायर होता त्यावेळी तुमची सॅलरी ही 2 लाख प्लस एवढी जी आहे तर ती जात असते. म्हणून म्हणतात की deputy collector उपजिल्हाधिकारी MPSC मधील सगळ्यात जास्त पगार असणारे जे आहे तर ते पद आहे. तर या गोष्टी होत्या. UPSC आणि MPSC च्या ऑनलाईन बॅचेस जे आहे आपल्या Ignite अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहेत. त्याच्यासाठी तुम्ही आपलं हे ऍप्लिकेशन डाउनलोड करू शकता, तसेच या दिलेल्या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.